भौतिक सुखाच्या व्याख्या ठरवत असताना आपण कधीकधी स्वतःपासूनच दूर जातो, स्वतःला हरवून बसतो. सिमेंटच्या जंगलात आणि अनोळखी माणसांच्या गर्दीत, सतत काहीतरी मिळवण्याच्या धडपडीत, गावाच्या पायवाटा, मातीचा वेड लावणारा सुगंध, मराठी शाळेची शिस्त, पोटासोबत आत्माही तृप्त करणारं चुलीवरचं जेवण, आपल्या माणसांशी बोलून मिळणारी शांतता, या सगळ्याची उणीव जाणवतेच ना. सह्याद्रीच्या कुशीत, कोयना बॅकवॉटरच्या किनारी वसलेल्या या गावात मातीच्या सुगंधापासून ते माणसांच्या गोष्टींपर्यंत सगळं सगळं अनुभवणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र सहवासाने धन्य झालेल्या या डोंगरदऱ्यांमध्ये आजही इतिहास, परंपरा आणि संस्कृती जिवंत आहे. आणि हेच गाव तुम्हाला भेटवण्यासाठी मी सुरू करते माझा हा प्रवास. या गावात पोचण्यासाठी पक्क्या रस्त्याची सोय नाही, त्यामुळे इथे जर आपल्याला जायचं असेल तर एकच मार्ग. अर्ध्या तासाच्या नयनरम्य बोट प्रवासानंतर कोयनाच्या अथांग पाण्यात उभा असलेला एक मोठा डोंगर मला दिसला.
माझ्या या प्रवासातलं पहिलं गाव म्हणजे फक्त 10 ते 15 घरांच्या साक्षीने आपलं अस्तित्व टिकवून ठेवणारं आंबावडे. तो डोंगर चढून गेल्यावर मला एक छोटीशी शाळा दिसली आणि त्या शाळेत फक्त 10 ते 15 मुलं होती.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता.
जिल्हा सातारा आणि तालुका जावळी इथलं आंबावडे या गावात मी आता आले आणि या दुर्गम भागात मला एक खूप छान शाळा दिसली आहे. त्या शाळेत आपण जाऊयात आणि त्या मुलांशी खूप गप्पा मारूयात.
दिव्य भारती जनता आमची, जाती जातीचा मेळ रे.
झेंडा तिरंगी निशान आमचे, खेळ प्रीतीचा खेळ रे.
झेंडा तिरंगी निशान आमचे, खेळ प्रीतीचा खेळ रे.
शाळेत विद्यार्थी जरी कमी असले तरी त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती.
विद्या विनयाने शोभते. दिनविशेष. श्री समर्थ रामदासांचे
महानिर्वाण.
महानिर्वाण 1682.
चिमणे खाते दाना पीते पाणी.
विद्यार्थी अगदी शिस्तबद्ध, जिज्ञासू आणि खूप काही सांगायला उत्सुक. त्यांच्याशी बोलताना मला असं जाणवलं की ज्ञान मिळवण्यासाठी मोठ्या शहरांची काही गरज नसते. अशी जिज्ञासा, अशी ओढ असली की कुठेही शिकता येतं.
मुलांसोबत गप्पा मारताना वेळ कसा निघून गेला हे कळलंच नाही. विशेष म्हणजे त्यांची मधली सुट्टी झाली आणि सगळे त्यांच्या सरांसोबत एका घरात जेवायला बसले. गावातल्या त्या साध्या छोट्या घरात मुलं आणि शिक्षक एकत्र जेवत होते. आणि त्यांना बघून मलाही खूप भूक लागली. माझ्यासाठी गावातल्या काकूंनी अगदी खास जेवण बनवलं होतं. हे मासे पहाटे 4-5 वाजता पकडले गेले होते. अगदी ताजे मासे. अगदी मोजक्या घरगुती मसाल्याने मॅरिनेट केलेले हे मासे मग तळल्या गेले. 3 दिवसापासनं तरसणारी मी माशांसाठी. याच्यानंतर मी टाकते काकू याच्यावर एक घाणा. आणि हो, आंबावडे गावात जास्तीत जास्त लोक मासेमारीच करतात. हा एकदम कुरकुरीत झालाय वाटतं.
लय वेळ झाला ना त्याला.
छान.
असेच होतात.
त्याचा आहे नाहीये का त्याच्यात आता काही?
हे पण आहे की, पण ह्याच्यात काटा असतात ना मध्ये. मी काढून देते तुम्हाला.
अच्छा.
त्याच्यात काटे नाहीत ना.
तुम्हाला सांगते, पहिला घास घेतला आणि मला असं जाणवलं की किती दिवसात मी असं निवांत जेवलेच नाहीये. ना फोनची घाई, ना फोनचे कोणते नोटिफिकेशन्स, काही नाही. फक्त जेवणाचा सुखद आनंद. मस्त, अप्रतिम.
गावात जेमतेम 20-25च लोक होती. अगदी कधीतरी बाहेरून कोणी इथे येतं. पण इथे आल्यावर मला क्षणभरही असं वाटलं नाही की मी इथे नवीन आहे. खूप ऊन होतं, पण झाडांच्या सावलीत बसून मी आजीशी खूप गप्पा मारल्या. आणि तुमच्याकडे इकडे लग्न वगैरे काही असेल तर कुठे असं घराच्या बाहेर अंगणात असतं?
घरी घरी अंगणात अंगणात करायचं आमचं, अंगणात
अंगणात.
कार्यक्रम कसला पण असला तरी इथे घरीच.
अंगणात अंगणात करायचं आपला.
हो, कारण तुमच्या इथे सगळ्यांचेच अंगण मोठे मोठे आहेत.
ना सगळ्यांच्या अंगणातच होतो. मग ह्याच्या त्याच्या तुटून पडायचं, ह्याचं करा का मदत करायची, त्याला मदत करायची.
मस्त आहे खूपच.
आपलं काय करायचं असलं तर लगीन आपलं तुमच्या घरी आहे का नाही, तर सगळा गाव असेल ती सगळा तिथं जमून जायचा. मग
सर्वांनी त्यांना मदत करायची.
सगळ्यांनी कार्यक्रम पार पाडायचा आणि मग ते सगळं 3 दिवस आमचा कार्यक्रम असतो.
आता तुमच्या गावात साधारण किती लोक आहेत?
आता 10-15 घरं येते की आमची.
हो, मग तुम्ही ते असं कुटुंबासारखंच असेल, कारण घरं
10-15 घर आहेत पण.
हो, कुटुंब असेल कमी आहे, कुटुंब कुटुंबच एकच कुटुंब.
कमी आहेत त्यामुळे. तुम्ही किती वर्षापासून इथे राहताय?
1959 साली धरण झालं, ते तुसून राहते.
बापरे, म्हणजे तुम्हाला पूर्ण याचा इतिहास माहिती असणार.
माझा जन्म 53 सालचा आहे. आता मला 75 वर्ष झालीत.
बापरे.
वाटते.
<laughs> नाही, खरंच तुम्ही वाटत नाही आपण 75 वर्षाचे.
हा, असं आहे, ह्या भागामध्ये उत्पन्न नाही, परंतु ही शरीर संपत्तीला हवामान चांगलं आहे.
हा,
80-90 वर्षापर्यंत माणूस जाणार मगच मरणार.
म्हणजे तुमचे मुलं इथे व्यवसाय करतात आणि मुली कुठे असतात?
मुली मुंबईला आहेत, त्या बी नोकरीनिमित्त त्यांचं कुटुंब तिकडे आहेत.
बर, अच्छा, त्यांचं लग्न होऊन त्या तिकडे गेल्या, पण त्यांची चक्कर होते की नाही इकडे
होते ना, ते येतात ना मग.
सुट्ट्यांमध्ये?
हो, आईवडिलांच्या घरी यावंच लागतं.
<laughs> मी तुमच्या घरात एक ढोल असा बघितला आता लटकलेला.
हां
तुमच्याकडे कोणी गाणं म्हणतं का?
हां, म्हणतात ना,
कोणी गाणं म्हणतं तुमच्या घरी? कोण म्हणतं? कोणाचा आहे तो ढोल तिथे लटकतोय?
आमचंच आहे.
तुम्ही वाजवता?
हो.
अरे वा, आणा ना, वाजवूयात जरा.
आज आजोबांना बघून कळलं की आनंदासाठी कोणत्याही ॲपची वगैरे गरज नसते आणि नाही इतर कोणाशी कॉम्पिटिशन करण्याची गरज असते. कधी कधी एक साधा ढोल, मोकळं आकाश आणि आपली माणसं हे पुरेसं आहे, नाही का?
परंपरेचा जुना खेळ आहे. गेली 1960 वर्षे झालीत. त्या निमित्तानं कोयनेतला खेळ बुडलेला आहे. जुने लोक हे म्हणतो खेळ आहे, नवीन पिढीला हा माहीत नाही, तर हा खेळ खेडोपाडी जावावा. गेल्या वर्षी हा माझा खेळ माझ्या भागातल्या मंडळींनी टीव्हीवरती मला 5 फोटो पोचवलेला आहे हा खेळामध्ये. तर हा खेळ विसरला आहे तर खेडोपाडी हा खेळ जुना जावावा, मुलांनी शिकावं, आमची विनंती.
इतके दिवस मी इतक्या लोकांच्या गर्दीत होते, पण कधीच कुणी एवढं जवळचं वाटलं नाही. मग काय, सूर्य मावळायला लागला आणि निघायची वेळ झाली, कारण संध्याकाळी 5 नंतर इथे बोटींची ये-जा बंद होते. इथे पूर्ण गाव एका कुटुंबासारखं राहतं. त्यांची घरं छोटी असली तरी कोयनाच्या इतकी विशाल आणि निर्मळ आहेत. आधुनिक सुखसुविधा कमी असल्या तरी परिस्थितीला कसं सेलिब्रेट करायचं हे आंबावडेतल्या या लोकांना भेटून मला नक्कीच समजलं. फोन नसूनही संवाद होत होता, इंटरनेट नसूनही कनेक्शन होतं आणि गर्दी नसूनही मनात माणसं होती. की इथे माणसं जरी कमी असली तरी यांच्यात माणुसकी खूप होती. तर मंडळी, आजच्या गाववाटाच्या एपिसोडमध्ये आंबावडे या गावात आपण आलो होतो. Anushree Films या चॅनलवरती आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुमची छान कमेंट पण सांगा. गाववाटाच्या पुढच्या भागात आपण एका मस्त ट्रेकला जाणार आहोत, अशा किल्ल्यावर जो किल्ला औरंगजेबला त्याच्या आयुष्यात कधीच सापडला नाही. चला तर मग भेटूयात पुढच्या एपिसोडला लवकरच.